नमस्कार. खोपोली नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासह एकतीस जागांसाठी दोन डिसेंबरला मतदान होणार आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने डॉक्टर सुनील पाटील यांना थेट नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली असून महायुतीच्या विरोधात डॉक्टर सुनील पाटील नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत आहेत. महायुतीला टक्कर देण्यासाठी ठाकरेंची शिवसेना असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, या मित्रपक्षांना सोबत घेऊन राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे मैदानात उतरलेत. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीत सुधाकर घारे साडेपाच हजार मतांनी खोपोलीत मागे राहिले आणि त्यामुळेच त्यांचं विधानसभेत जाण्याचं स्वप्न भंगलं. परंतु त्याचा जराही विचार न करता आपल्याला ज्या शहराने पराभूत केलं किंवा ज्या वार्डात आपल्याला मतं कमी होती त्या वार्डात मतं कशी वाढतील, आपले कार्यकर्ते हे कसे वाढतील, कार्यकर्ते मोठे कसे होतील, तो वार्ड तो प्रभाग आपल्या पक्षाच्या विचारांचा कसा राहील, यासाठी सुधाकर घारे प्रचंड मेहनत घेताना दिसत आहेत. गेली काही दिवस ते खोपोलीत तळ ठोकून आहेत. कर्जत आणि माथेरानपेक्षा त्यांचं जास्त लक्ष खोपोलीवर आहे. <clears throat> खरं तर विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी मोठा निधी खोपोलीत दिला असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच त्यांना मतदान झालं होतं विधानसभेला, अशी शिंदे गटाची भूमिका आहे. त्याला छेद देत खोपोलीवरती असलेला राष्ट्रवादीचा झेंडा कायम राहावा, म्हणजे ज्या आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढतोय त्या आघाडीला परिवर्तन विकास आघाडी असं नाव दिलं. खरं तर हे नाव का दिलं असा प्रश्न अनेकांना पडला असेल, कारण जी काही सत्ता आहे पालिकेची ती राष्ट्रवादीच्या ताब्यात होती. आठ नऊ वर्षापूर्वी जी काही नगरपालिकेची निवडणूक झाली होती त्यामध्ये राष्ट्रवादीच्या सुमन अवसरमल थेट नगराध्यक्ष झाले होत्या. त्यामुळे परिवर्तन कसलं करायचं, कसलं परिवर्तन करताय असा प्रश्न सर्वसामान्यांसह विरोधकांना सुद्धा पडला नसेल तर नवलच. परंतु जे काय खासदार सुनील तटकरे जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा आहेत, त्यांनी जे जी काय परिवर्तनाची व्याख्या किंवा दस्तूर खुद्द सुधाकर घारे यांनी परिवर्तन म्हणजे काय हे जे काय सांगितलं तर त्याचा अर्थ थोडासा वेगळा आहे. गेली चार वर्षे खोपोली नगरपालिकेवर प्रशासक आहे, म्हणजे विद्यमान मुख्याधिकारीच प्रशासक म्हणून कारभार पाहत आहेत. लोकप्रतिनिधी नसल्याने, म्हणजे नगरसेवक नगराध्यक्ष नसल्याने, स्थानिक लोकप्रतिनिधी किंवा ती जी काय बॉडी असते ती नसल्याने सर्व कारभार मुख्याधिकाऱ्यांच्या आणि प्रशासनाच्या हातात आहे. त्यामुळं चार वर्षात जे काही टक्केवारीचं राजकारण म्हणा किंवा जे काही <clears throat> आर्थिक जे काही कारभार झाले असतील, जे काही घोटाळे या काळात झाले असतील ते सगळे रोखायचे असतील, त्या त्यात जर परिवर्तन करायचं असेल तर परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्या असं आवाहन या आघाडीच्या नेत्यांकडून केलं जाते. ते ते परिवर्तन करायचं म्हणून जी काय आघाडी करण्यात आली तिला परिवर्तन विकास आघाडी असं नाव देण्यात आलं. खरं तर सुधाकर घारे यांचं म्हणजे राष्ट्रवादीचे जे काही आजवरचे नेते झाले त्यांच्यापेक्षा काकणभर सरस असं चांगलं काम सुधाकर घारे करताना दिसत आहेत. सगळ्या प्रकारची ताकद, म्हणजे ते स्वतः पराभूत झाले, अगदीच वर्षभरापूर्वी झालेल्या निवडणुकीत त्यांना पराभव पाहावा लागला. मुख्य म्हणजे खोपोलीमुळे ते आमदार होऊ शकले नाहीत, परंतु त्याचं जराही शल्य किंवा जराही शंका मनात न ठेवता सर्व प्रकारची ताकद, म्हणजे काही लागेल ती ताकद लावण्याचा प्रयत्न किंवा त्या दृष्टीने त्यांचं काम खोपोली सुरू असल्याचं आपल्याला दिसते. त्यांनी खोपोलीच्या नेत्यांतर कामाला लावलंयच, मधल्या काळात काही प्रवेश करून घेतले. विशेष म्हणजे सुनील पाटील सुद्धा शिंदे गटातून इकडे आले, अश्विनी पाटील असतील, राहुल जाधव असतील, आणि काही शीळ फाट्यावरती प्रवेश असतील, खोपोलीतले काही प्रवेश असतील, असे प्रवेश करून पक्ष वाढला पाहिजे, प्रत्येक प्रभागात आपली ताकद निर्माण झाली पाहिजे, त्यासाठी जे करावं लागेल ते करण्याची तयारी सुधाकर सुधाकर घारे यांनी निश्चितपणे ठेवली आणि त्याचा फायदाच या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या उमेदवारांना जी काही परिवर्तन विकास आघाडी काम करते किंवा जी निवडणुकीला सामोरे जाते त्या आघाडीला निश्चितपणे होईल. खरं तर सुनील पाटील यांचं यांची उमेदवारी जाहीर जाहीर झाल्यानंतर प्रचंड आनंद म्हणा किंवा उत्साह म्हणा कार्यकर्त्यांमध्ये संचारला होता, कारण एक चांगला तरुण चेहरा, ज्याला विकासाची माहिती, विकासाची जाण आहे, प्रशासनाचा चांगला अनुभव आहे, सर्वसामान्यांच्यात राहणारा चेहरा, विशेष म्हणजे सतत रस्त्यावर असलेला एक कार्यकर्ता, कुठलीही घमेंड गर्व नसलेला एक नगरसेवक म्हणा किंवा नगराध्यक्ष राहिलेला एक कार्यकर्ता, अशी सुनील पाटील पाटील यांची ओळख आहे. सुख दुःख कुठलाही कार्यक्रम असो सुनील पाटील असतात. असं कुठलाही खोपोली शहर किंवा खोपोलीच्या बाहेर सुद्धा असेल, त्यांनी कार्यक्रम चुकवलाय कुठलाही असला तरी तो कार्यक्रम त्यांनी चुकवलाय असं कधीही झालेलं नाही. सतत लोकांच्यात राहणारा एक कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्या गोष्टीचा फायदा या निवडणुकीत त्यांना होईल असं चित्र आहे. असं चित्र असल्यामुळेच खरं तर सुनील पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. खरं तर काही दिवसांपूर्वीच ते शिंदे गटातून राष्ट्रवादीत आले. चार नावं नगराध्यक्षपदासाठी इच्छुक होती, परंतु त्यात सुनील पाटील यांनी बाजी मारली आणि उमेदवारी आपल्या पदरात पाडून घेतली. उमेदवारी पदरात पाडून घेतली असली तरी नियोजनाचा जो काय गोंधळ मधल्या काळात त्यांच्या म्हणजे महा जी काय परिवर्तन विकास आघाडी त्यामध्ये जो काय गोंधळ आपल्याला पाहायला मिळत होता तो गोंधळ सुनील पाटील यांना अडचणीत आणणारा होता. अर्थात आता त्यामध्ये सुधारणा झाल्यात. एक चार दिवसांपूर्वी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे खोपोलीत आले होते. युकेश रिसॉर्टमध्ये त्यांनी एक बैठक घेतली, सगळ्यांची व्यवस्थित तिथे शाळा घेत जे काय टक्के टोनपे जी काय कान उघडणी करायची आहे सगळ्यांची ती कान उघडणी केली, दम द्यायचा तो दम दिलाय, प्रेमाने जे समजून सांगायचं ते प्रेमाने समजून सांगितलं, जे करायला पाहिजे प्रदेशाध्यक्ष ते सगळं त्यांनी केलं. आणि तिथून थोडीशी गाडी जी काय घसरलेली होती ती रुळावर यायला सुरुवात झाली. अजूनही काही काही गोष्टी ज्या आहेत मायनस, खरं तर आता खूप कमी कालावधी आहे, त्यामुळे जे नेते मंडळी काम करतायत ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जर का राष्ट्रवादीचे नेते किंवा राष्ट्रवादीची मंडळी जर का गेली तर सुनील पाटील नगराध्यक्ष होऊ शकणार नाहीत असं चित्र आहे. हे चित्र बदलायचं असेल तर ओव्हर कॉन्फिडन्स बाजूला ठेवून ज्या ज्या काही उणीवा आहेत खरं तर त्या उणीवा भरून काढल्या पाहिजेत. आपण कुठे कमी आहोत ते पाहिलं पाहिजे. प्लॅनिंग जे आहे, जे कुलदीपक शेंडे यांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर म्हणजे जे विरोधातले उमेदवार थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत आहेत कुलदीपक शेंडे अत्यंत छान, अत्यंत योग्य असं प्लॅनिंग त्यांचं आहे. नियोजनात कुलदीपक शेंडे खूप पुढे आहेत, सरस आहेत. त्या तुलनेत डॉक्टर सुनील पाटील खूप मागे असल्याचं चित्र आहे. त्यामुळे जर ते प्लॅनिंगमध्ये पुढे जाऊन आपल्याला जर का नगराध्यक्षपद मिळवायचं मिळवायचं असेल राष्ट्रवादीला तर आपल्या काही गोष्टी बदलाव्या लागतील. ज्या काही इन्फॉर्मेशन येतात त्याच्यावरती काम करावं लागेल. जे बुरुज ढासळले जात आहेत किंवा ढासळले असं चित्र दिसतंय ते बुरुज पुन्हा नीट कसे होतील, कोणी नाराज असेल त्यांची नाराजी कशी दूर होईल, कुठेही कुठलीही छोटीशी गोष्ट सुद्धा कमी पडणार. जे म्हणजे हे सगळं सांगण्याचा हेतू असा की सुधाकर घारेंच्या बाबतीत हीच चूक झाली होती खोपोलीत की त्यांनी सगळ्या लोकांवरती विश्वास ठेवला आणि त्यांचा विश्वास विश्वासघात झाला. असा विश्वासघात पुन्हा होऊ नये असं वाटत असेल तर नियोजन, डोळे उघडे ठेवले पाहिजेत, कान उघडे ठेवले पाहिजेत नेत्यांनी, तरच यश मिळू शकेल. अन्यथा कुलदीपक शेंडे यांना हरवणं सोपं निश्चितपणे नाही, कारण त्यांच्या मागे महेंद्र थोरवे उभे आहेत. महेंद्र थोरवे रोज खोपोलीत आहेत, वार्ड टू वार्ड, अगदी घर टू घर. एखादा वाढदिवस असला तरी महेंद्र थोरवे वाढदिवसाला सुद्धा जाताना आपल्याला दिसत आहेत. इतकं त्यांनी मनावर घेतलं. त्यामुळं जर त्यांचा पराभव करायचा असेल राष्ट्रवादीच्या उमेदवाराला तर राष्ट्रवादीच्या उमेदवाराला सुद्धा प्रचंड मेहनत घ्यावी लागेल. सगळं सुधाकर घारेंनी करायचं असं जर ठरवलं तर ते अशक्य आहे. तर सुधाकर घारेंना कर्जत आहे, माथेरान आहे, खोपोली आहे, जिल्हाध्यक्ष आहे, त्या जिल्ह्याचा काही विषय आहे त्यांच्याकडं. इतकं सगळं असूनही जो माणूस शंभर टक्के इथे योगदान देतो त्या माणसाला ताकद देण्याची गरज असताना नेते मंडळींनी भानावर आलं पाहिजे, नेते मंडळींनी नीट काम केलं पाहिजे. अन्यथा सुनील पाटील नगराध्यक्ष होतील अशी जी काही अपेक्षा ते सगळे बाळगून आहे त्या अपेक्षावरती पाणी फिरल्याशिवाय राहणार नाही. अजून दोन तारखेला काही चार पाच दिवसांचा कालावधी आहे. जे काही बदल करायचे ते बदल करण्याची संधी निश्चितपणे राष्ट्रवादीच्या नेतृत्वाला आहे. कर्जतचे काही मंडळी खोपोलीत येतात, बैठका घेतात, प्लॅन करण्याचा, नियोजन करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा प्रयत्न त्यांचे प्रयत्न कौतुकास्पद असेच आहेत. म्हणजे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष असलेले अशोक भोपतराव असतील, जिल्ह्याचे प्रवक्ते भरत भगत आहेत, त्याच्यानंतर कर्जतचे तालुका अध्यक्ष श्रीखंडे असतील, त्याच्यानंतर दीपक श्रीखंडे असतील, त्याच्यानंतर कर्जतून येणारी बरीच मंडळी भगवान भुईर आहेत. म्हणजे कर्जतची जी टीम काम करते सुधाकर घारे यांच्यासोबत ती सगळी टीम खोपोलीत उतरलेली आहे. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे आहेत, शरद कदम आहेत, जे नुकतेच जे शिंदे गटातून आले शेखर जांभळे अत्यंत चांगला कार्यकर्ता आहे, प्लॅनिंग नियोजनाच्या बाबतीत ओके आहे, अडचण काहीच नाही. फक्त ज्या काही सूचना ह्या लोकांकडनं केल्या जातात त्या खालपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. कारण शेवटी पंधरा प्रभागात एकतीस जागांसाठी निवडणूक होतीये. खोपोली शहर हे काय मोठं, खोपोली शहर हे काय लहान शहर नाही, मोठं शहर आहे. एक टू पंधरा हे जे काय प्रभाग आहेत त्यात आपली ताकद किती आहे, आपले उमेदवार कुठे आहेत, कुठल्या विभागात आपले उमेदवारच नाही आहेत, याचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे. याचा विचार जर बारकाईने झाला नाही तर नको ते व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळं राष्ट्रवादीच्या नेत्यांनी थोडंसं जमिनीवरती आलं पाहिजे, खरं काय चित्र आहे याचा अभ्यास केला पाहिजे. सगळ्या म्हणजे काय म्हणतात एखाद्या बैठकीच्या हॉलमध्ये किंवा एखाद्या ए सी ऑफिसमध्ये बसून चर्चा करून कुठलाही प्रश्न सुटणार नाही. ज्या चुकीच्या गोष्टी कानावरती येतात त्या बदलण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच यशापर्यंत पोहोचता येईल.
परिवर्तन विकास आघाडी राष्ट्रवादीने केली आहे, परंतु सगळा सावळा गोंधळ आहे. अर्थात खासदार सुनील तटकरे यांनी सुद्धा त्यावर स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली होती की असं व्हायला नको होतं. एकतर उद्धव ठाकरे गटाने अकरा बारा जागांवरती उमेदवार दिलेत, त्याचा फटका बसू शकतो. शेका पक्षाने तसंच केलंय, शेका पक्षाचे सुद्धा उमेदवार आहेत. ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचा उमेदवार आहे ती तशी त्या जागेवरती शेका पक्षाचा उमेदवार आहे किंवा उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार आहे. शेका पक्षाचा उमेदवार असेल तर उद्धव ठाकरेंनी गटाने उमेदवार दिला आहे किंवा राष्ट्रवादीने उमेदवार दिला आहे. असं जे काही गोंधळाचं वातावरण आहे, म्हणजे खालचे उमेदवार आहेत ना ते स्वतःसाठी मतं मागतात आणि वरच्या उमेदवारासाठी नगराध्यक्ष पदाला मतं द्या असं ते सांगतायत. तर असं हे कितपत लोकांच्या पसनी पडेल हा सुद्धा प्रश्न आहे. कारण तुम्ही जेव्हा परिवर्तन विकास आघाडी म्हणताय, तीन पक्षी एकत्र येऊन महायुतीच्या विरोधात लढताय असं म्हणताय, त्यावेळेस हा जो काय सावळा गोंधळ झाला तो गोंधळ व्हायला खरं तर नको होता. परंतु आता वेळ निघून गेलेली आहे, उमेदवारी अर्ज मागे घ्यायची मुदत संपलेली आहे, गोंधळ अजूनही तसाच आहे. हा गोंधळ जर असाच सुरू राहिला तर जे सुधाकर घारेंच्या बाबतीत झालं ते सुनील पाटील यांच्या बाबतीत होईल हे निश्चित. त्यामुळं हे होऊ नये. सुधाकर घारे यांच्या पराभवाचा खरंच वचपा राष्ट्रवादीला काढायचा असेल, कारण खोपोलीने त्यांचा खरा तर पराभव केला. खोपोली जर का त्यांना तारलं असतं तर सुधाकर घारे आज आमदार असते, परंतु खोपोलीने जे काय साडेपाच हजार मतांनी त्यांना मागं ठेवलं त्याचा फटका बसला आणि ते आमदार होण्यापासून वंचित राहिले. याचा जर का वचपा काढायचा असेल, बदला घ्यायचा असेल, पुन्हा खोपोलीत आपली ताकद आहे हे सिद्ध करून दाखवायचं असेल तर सुनील पाटील यांनी सुद्धा भानावरती आलं पाहिजे, जागेवर आलं पाहिजे, लोकांशी बोललं पाहिजे, लोकांना वेळ दिला पाहिजे, लोकांचे फोन उचलले पाहिजेत, आलेल्या लोकांची जरा कमी बोललं पाहिजे, एका माणसाला किती वेळ दिला पाहिजे याचं सुद्धा भान सुनील पाटील यांनी ठेवलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी चार पाच दिवसात झाल्या नाहीत तर राष्ट्रवादीचं काही खरं नाही हे मात्र निश्चित. जरी त्यांना वाटत असेल की आम्ही आमचा नगराध्यक्ष आला, आमच्या एवढ्या जागा आल्या, आमचं अमुक झालं ना आमचं तमुक झालं, असं चित्र अजिबात खोपोलीत नाही. पत्रकार म्हणून जेव्हा आम्ही फिरतो खोपोलीत तेव्हा ज्या चर्चा कानावरती येतात त्या चर्चा आज तरी निगेटिव्ह आहेत. आज तरी कुलदीपक शेंडे बरेच पुढे आहेत. त्यांना जर का गाठायचं असेल, ओव्हरटेक करून पुढे जायचं असेल तर बदल करावे लागतील. हे बदल केवळ सुधाकर घारे किंवा कर्जतवरून जी नेते मंडळी येत आहेत त्यांनी करून काहीही होणार नाही. ते त्यांचं काम बरोबर करतात. इथले जे स्थानिक लोक आहेत, स्थानिक जे काही कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, जे काही नेते म्हणून स्वतःला मिरव मिरवतात, स्वतःला नेते समजतात ते असतील, त्यांनी जर का काळजी घेतली नाही तर वेगळा निर्णय, वेगळा निकाल लागेल. आणि जे हातात आलंय म्हणजे इतकं सगळं सुनील पाटलांच्या उमेदवारांनी वातावरण चांगलं झालं होतं, ते वातावरण सगळं बिघडलेलं आहे आणि ते वातावरण पूर्ववत करायचं असेल तर अजून तीन चार दिवसाचा जो कालावधी त्यात स्वतःमध्ये बदल करावे लागतील, नीट खालपर्यंत ग्राउंड लेवलला जाऊन काम करावं लागेल, अन्यथा वेगळं चित्र असेल. सुनील पाटील अत्यंत चांगला चेहरा आहे हे निश्चितपणे, म्हणजे जर का तुलनात्मक विचार केला जे काय सहा सात उमेदवार आहेत तर सुनील पाटील सरस आहेत, उजवे आहेत, हे नाकारताच येणार नाही. म्हणजे सतत लोकात असलेल्या लोकांच्यामध्ये असलेला एक चेहरा आहे तो, जमिनीवर असलेला चेहरा आहे. म्हणजे ज लोकांमध्ये मिसळायला कसं पाहिजे, म्हणजे मराठा समाजाचं काम असेल, मराठा समाजाचे समन्वयक म्हणून त्यांनी चांगलं काम केलं, नगराध्यक्ष असताना त्यांनी काम चांगलं केलं, नगरसेवक म्हणून त्यांची जी काही पकड, त्यांचा जो काही प्रभाग आहे दहा नंबरचा, त्या प्रभागात त्यांची असलेली पकड मजबूत आहे. म्हणजे सुनील पाटलांच्या विरोधात उमेदवार सुद्धा उभा राहायला तयार नव्हता दहा नंबरमध्ये. जेव्हा सुनील पाटलां पाटील थेट ची पण लढत लढतील आणि नगरसेवक पदाची पण लढत लढतील असं जेव्हा चित्र झालं होतं तर त्यांच्या विरोधात उमेदवारी घ्यायला कोणी तयार नव्हतं. इतकी ताकद, इतकं काम त्यांनी त्यांच्या दहा नंबर प्रभागात केले.
परंतु हे दहा नंबर पुरतं आहे. एक नंबरपासून पंधरा नंबरपर्यंत जे प्रभाग आहेत, एक नंबरमध्ये मंगेश दळवी असतील, दोन नंबरमध्ये एक नंबरमध्ये मंगेश दळवी यांच्यासारखा एक चांगला नेता राष्ट्रवादीकडे आहे. तिथे त्यांना तशी काय फार अडचण येईल असं वाटत नाही. पॅनल त्याने सुद्धा जाहीर केलं प्रचारात की पॅनल टू पॅनल ते निवडणूक लढणार आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक जो <clears throat> दोन आहे तिथे चंद्रा पाणीवार यांनी नुकताच भाजपमधून प्रवेश केला. त्यांच्या ज्या सुनबाई आहेत हेमा अनिवार यांनी थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढली होती आणि सात आठशे मतांनी त्यांचा पराभव झाला. चांगली चांगली ताकद असलेला एक नेता प्रभाग क्रमांक दोन मध्ये आहे. त्याचबरोबर रवींद्र देवकर हे सुद्धा एक हा सुद्धा एक चांगला नेता, चांगला कार्यकर्ता प्रभाग क्रमांक दोन मध्ये काम करतोय. त्या प्रभागात सुद्धा चांगलं त्यांचं काम होऊ शकतं. किशोर पानसरे प्रभाग क्रमांक तीन मध्ये दोनदा नगरसेवक होते आणि किशोर पानसरे यांनी नुकताच राष्ट्रवादीत प्रवेश केलाय आणि त्याचा सुद्धा फायदा सुनील पाटील यांना निश्चितपणे होईल. प्रभाग क्रमांक चार मध्ये दस्तूर खुद्द मसूरकर राहतात. मसूरकर जरी पंधरा नंबरमध्ये पंधरा नंबर चौदा नंबर प्रभागात उमेदवार असले तरी चार आणि पाच हा त्यांचा तसा आजूबाजूचा परिसर आहे मसूरकरांचा, त्यामुळे तो सुद्धा त्यांना फायदा होऊ शकतो. तिथे विनायक तेलवणे विनायक तेलवणे यांच्यासारखा एक चांगला कार्यकर्ता म्हणजे राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून फाउंडर मेंबर असलेला विनायक तेलवणे सुद्धा एक चांगला कार्यकर्ता तिथे निवडणूक लढतोय, त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो, म्हणजे सुनील पाटील यांना होऊ शकतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक पाच मध्ये मसूरकरांचे चिरंजीव समीर मसूरकर लढतायत. कैलास गायकवाड जे शेका पक्षाचे नेते आहेत, कैलास गायकवाड यांच्या पत्नी लढतायत, निवडणूक लढतायत, त्यामुळे त्या त्या भागातही चांगलं मतदान होऊ शकतं. एक ते पाच हे जे काही प्रभाग आहेत तिथे राष्ट्रवादीला बऱ्यापैकी चांगलं मतदान होईल अशी शक्यता आहे. प्रभाग क्रमांक सहा हा तसा कुलदीपक शेंडे यांचा वार्ड वार्ड आहे, म्हणजे बाजारपेठेचा वार्ड आहे. कुलदीपक शेंडे बाजार बाजारपेठेचा वार्ड आहे वार्ड आहे. तिथे निलेश आवटी म्हणून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते ते किती मतं घेतात, किती ताकद लावतात हे सुद्धा पाहावं लागेल. असं जर का आपण पंधरा नंबरपर्यंत जर विचार करत गेलो तर अनेक ठिकाणी काही मायनस गोष्टी आहेत तर काही प्लस गोष्टी आहेत. तर जिथे मायनस आहे तिथं प्लस त्या कशा करता येतील गोष्टी याचा विचार राष्ट्रवादीच्या पुढाऱ्यांनी केला पाहिजे. राष्ट्रवादीचे पुढारी म्हणजे कुलदीपक शेंडे यांच्यावर एक आरोप होतो की ते हवेत आहेत, हवेत चालतात, जमिनीवर नसतात वगैरे वगैरे अशा प्रकारचे आरोप विरोधकांकडून केले जातात. इथं मात्र उलटं चित्र आहे, इथं उमेदवार जमिनीवरच आहे परंतु नेते हवेत आहेत. तर नेत्यांनी पहिले जमिनीवरती आलं पाहिजे, तरच कुलदीपक शेंडे यांना हरवून कुलदीपक शेंडे यांचा पराभव करून सुनील पाटील नगराध्यक्ष निवडून जाऊ शकतात, अन्यथा सगळं कठीण आहे. उमेदवार जे एकतीस जागा ज्या आहेत त्यापैकी चोवीस एक जागांवरती काहीतरी राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत आणि उरलेल्या जागांवरती शेका पक्ष आणि उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार लढत आहेत. वातावरण पोषक जरी असलं तर हे टिकून ठेवून विजयापर्यंत हे नेलं पाहिजे याची खबरदारी राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने घ्यावी, तरच सुनील पाटील नगराध्यक्ष होतील. दोन तारखेला मतदान होतंय.
सुनील पाटील कुलदीपक शेंडे यांच्यासमोर दुसऱ्यांदा लढत आहेत. म्हणजे एक वीस वर्षापूर्वी जी निवडणूक झाली होती त्यात सुनील पाटील यांनी बाजी मारली होती. आता परत ते बाजी मारतात का हे सुद्धा पाहावं लागेल. आमदारांना सोडून, विद्यमान आमदारांना सोडून सुनील पाटील राष्ट्रवादीत आले, त्यामुळं सुनील पाटलांना कुठल्याही परिस्थितीत पराभूत करायचंच अशा उद्देशाने महेंद्र थोरवे खोपोलीत काम करताना दिसत आहेत. त्यामुळं महेंद्र थोरवेंना म्हणजे सुनील पाटील यांनी निवडून येणं किंवा कुलदीपक शेंडे यांचा पराभव करणं म्हणजेच आमदार महेंद्र थोरवे यांचा पराभव करण्यासारखं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीने याचा विचार करावा, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी यांचा विचार याचा विचार करावा. सुधाकर घारे यांना ताकद द्यावी. विशेष म्हणजे खुद्द दस्तूर खुद्द सुनील तटकरे यांनी खोपोलीची निवडणूक तशी हातात घेतली आहे. शुक्रवारी अजितदादा पवार जे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांची सभा होती. त्या सभेने वातावरण निश्चितपणे बदलेल, परंतु बदललेल्या वातावरणाचा फायदा घेत कुलदीपक शेंडे यांना पराभूत करून सुनील पाटील यांना नगराध्यक्ष करायचं असेल तर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी जमिनीवर आले पाहिजे. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मनापासून काम केलं पाहिजे. आपसातले सगळे मतभेद हेवे दावे बाजूला ठेवले पाहिजेत. घड्याळ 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 असा जर का विचार केला तरच सुनील पाटील नगराध्यक्ष होतील, अन्यथा सगळं कठीण आहे. त्यामुळं याचा विचार सगळ्यांनी करावा, नेत्यांनी विशेष म्हणजे. आणि तीन चार दिवस जे काही मिळतात त्या तीन चार दिवसात प्रचंड मेहनत घ्यावी. आणि हे चित्र जे आहे राष्ट्रवादीचे जे काही म्हणजे राष्ट्रवादी ताकद पालिकेत जी आहे, अनेक वर्ष राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष या पालिकेने पाहिला आहे, ते चित्र तसंच्या तसं कसं राहील याची काळजी घ्यावी. विशेष म्हणजे जे परिवर्तन करायचं आहे, म्हणजे जे काही टक्केवारीचं राजकारण आहे, जे काही प्रशासकाच्या माध्यमातून कर्जाचा जो कंट्रोल आहे पालिकेवरती, जो कंट्रोल जर का आपल्याला संपवायचा असेल तर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नीट नेटकं नियोजन करून या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. हीच अपेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करतोय. आणि कुलदीपक शेंडे यांच्यासमोर सुनील पाटील तसे स्ट्रॉंग उमेदवार आहेत, परंतु नुसता स्ट्रॉंग उमेदवार असून चालत नाही. निवडणुकीत प्लॅनिंग असावं लागतं आणि जे प्लॅनिंग अजून तरी म्हणावं तसं नीट झालेलं नाही आहे. प्लॅनिंग जर का नीट झालं तर सुनील पाटील यांना नगराध्यक्ष होण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही, हेही तितकंच खरं आहे.